मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आज एका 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 मतदारसंघाच्या अनुषंगाने आपल्याला आता यापुढे विश्लेषण करावं लागेल आणि त्यासाठी म्हणून सुरुवातीलाच मी जळगाव जामोद मतदारसंघाच्या बाबतीत तुमच्याशी चर्चा करणार आहे किंवा ते माझं मत मी तुम्हाला सांगणार आहे. मंडळी, सध्या युती महायुती अशा पद्धतीचं समीकरण आहे महाराष्ट्रामध्ये. युतीमध्ये हा मतदारसंघ भाजपाला आहेच महायुतीमध्ये, त्यामुळे या मतदारसंघाचे आमदार, सत्तारूढ आमदार जे आहेत सध्या रुलिंग आमदार आहेत ते संजय कुटेच असतील काही प्रश्नच नाही. तर दुसरीकडे महाविकास आघाडीकडे जर मतदारसंघ सुटला आणि त्यात काँग्रेसला जर सुटला तर काँग्रेसमध्ये सुद्धा दावेदारांची संख्या खूप मोठी आहे. मला तर पहिल्यांदा ही शंका येते की महाविकास आघाडीमधले जे काही घटक पक्ष आहेत, मग राष्ट्रवादी असेल शरद पवारांची, उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल आणि काँग्रेस पक्ष असेल, यापैकी हा मतदारसंघ नेमका कोणत्या पक्षाला सुटतो हाच पहिला महत्त्वाचा विषय आहे. पण ते कोणालाही सुटो, वेळेवर काय होईल ते होईल, पण आज रोजी आपला मतदारसंघ म्हणजे जळगाव जामोद मतदारसंघ हा काँग्रेसलाच सुटणार आहे असं म्हणून काँग्रेसकडून अनेक इच्छुकांनी पक्षाकडे अर्ज दाखल केले आहेत. त्यामध्ये जवळपास 22 ते 23 उमेदवारांची यादी माझ्याकडे आलेली आहे आणि या यादीमधील प्रत्येक उमेदवार हा आपल्याला उमेदवारी भेटली पाहिजे यासाठी म्हणून पक्षश्रेष्ठीकडे गळ घालते आहे, मागणी करते आहे आणि आपापली शिष्टमंडळं आणि आपापले विचार, आपापलं मतं मांडण्याचा प्रयत्न या 23ही उमेदवारांनी केलेला आहे. मध्यंतरी बुलढाणा येथे काँग्रेस पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांची एक व्यापक बैठक झाली की ज्या बैठकीला हे सर्व दावेदार उमेदवार हजर होते आणि हजर असल्यामुळे निश्चितच प्रत्येकाने आपापली मतं मांडली. सर्वाधिक मत मांडण्यामध्ये या मतदारसंघाच्या काँग्रेस नेत्या स्वातीताईवाकेकर ह्या अग्रसर ठरल्या. आता ज्या काँग्रेसमध्ये त्यांच्यासह जवळपास 22 उमेदवारांनी अर्ज केले आहेत आणि मागणी केली आहे की आम्हाला उमेदवारी द्या. त्यामध्ये काही ठिकाणी हा सूरसुद्धा निघाला की आतापर्यंत जळगाव जामोद मतदारसंघात कधी शेगाव जळगाव जामोद तालुक्यात तर कधी शेगाव तालुक्यात या दोन तालुक्याला उमेदवार दिल्यामुळे आणि या दोन्ही तालुक्यातील दिलेले उमेदवार हे पराभूत झाल्यामुळे संग्रामपूर तालुक्यात उमेदवारांची वाढती संख्या बघता या तालुक्याला मतदारसंघामध्ये प्रतिनिधित्व दिलं पाहिजे काँग्रेसनी, असाही मतप्रवाह मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. त्यासाठी संग्रामपूर तालुक्यातून मोठ्या संख्येनं अर्ज पक्षाकडे गेलेले आहेत आणि ते त्यांना असं वाटते की यावेळेस अशी परिस्थिती जर राहिली तर आम्हाला उमेदवारी भेटेल. मंडळी, जे दावेदार उमेदवार आहेत किंवा ज्यांनी दावा केला आहे ती काही नावं तुम्हाला मी सांगितली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला पक्षाकडे किती लोकांनी अर्ज केले, कोणकोणते लोक आहेत, कोणत्या समाजाचे आहेत हे सुद्धा माहिती झालं पाहिजे. मी सुरुवातीपासूनच तुम्हाला सांगतो की जळगाव जामोद येथील मारुती भाऊ सुरळकार हे कोळी समाजाचे आहेत, यांनीसुद्धा पक्षाकडे अर्ज केला. शेगावचे रामजी बुरुंगले यांनीसुद्धा पक्षाकडे अर्ज केला की जे या अगोदर उमेदवार उभे होते 2 वेळा. त्यानंतर समाधान दामदर हे जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव या गावच्या सरपंच यांचे चिरंजीव आहेत, त्यांनीसुद्धा पक्षाकडे अर्ज केलेला आहे. त्यानंतर एकलारा बानोदा येथील संजय पवार यांनीसुद्धा पक्षाकडे अर्ज केला आहे की ज्यांची पत्नी काही वर्षापूर्वी जिल्हा परिषदेची पक्षाची सदस्य होती. त्यानंतर वरुडबकाल येथील सेवादलाचे ज्येष्ठ कार्यकर्ते श्याम डाबरे यांनीसुद्धा पक्षाकडे अर्ज केलेला आहे. त्यानंतर प्राध्यापक मोहन रौंदळे हे सुद्धा वरुडबकालचे आहेत, त्यांनीसुद्धा पक्षाकडे अर्ज केलेला आहे. रमेशचंद्र घोलप जे बारी महासंघाचे संस्थापक अध्यक्ष आहेत, त्यांनीसुद्धा पक्षाकडे यावेळेस अर्जाची मागणी केलेली आहे. त्यानंतर माजी सभापती गजानन ढगे यांनीसुद्धा पक्षाकडे उमेदवारी मिळावी यासाठी अर्ज केलेला आहे की जे कधीकाळी संग्रामपूर पंचायत समितीचे सभापतीसुद्धा होते. त्यानंतर एक उमेदवार किंवा एक दावेदार हा अकोट मतदारसंघातून आपली उमेदवारी या मतदारसंघात मागण्यासाठी अर्ज केला आहे, ते आहेत संजय बोडखे की ज्यांचे वडील कधीकाळी मंत्री होते आणि त्यांच्या चिरंजीवांनीसुद्धा या ठिकाणी उमेदवारी मागितलेली आहे. गेल्या वेळेस ते अकोट मतदारसंघामध्ये उभे होते, पण काही मतांनी त्यांचा तिथं पराभव झाला आणि त्यामुळे ते सुद्धा या मतदारसंघामध्ये त्यांनी मागणी केली आहे. त्यानंतर आसिफ तफज्जुल हे जळगाव जामोदचे मुस्लिम समाजाचे उमेदवार अर्जदार आहेत, त्यांनीसुद्धा अर्ज केला. अयूब मो करीम यांनीसुद्धा अर्ज केला आहे. मौलवी महमूद बेग नूरबेग हे सोनाळ्याचे आहेत, यांनीसुद्धा पक्षाकडे अर्ज केलेला आहे. डॉक्टर अस्लम शेख हे संतनगरी शेगाव येथील मुस्लिम समाजाचे दावेदार आहेत, त्यांनीसुद्धा काँग्रेस पक्षाकडे अर्ज केलेला आहे. जाहेर अली हे मुस्लिम समाजाचे सोनाळा येथील उमेदवार म्हणजे दावेदार आहेत, त्यांनीसुद्धा पक्षाकडे अर्ज केला. रामदास पांडव हे कुणबी समाजाचे सोनाळा येथील कार्यकर्ते आहेत, त्यांनीसुद्धा काँग्रेस पक्षाकडे आपला अर्ज मागितलेला आहे. त्यानंतर निवाना येथील बॅरिस्टर रामराव देशमुख शिक्षण संस्थेचे अध्यक्ष राजेश्वर देशमुख यांनीसुद्धा पक्षाकडे अर्ज केलेला आहे, मागणी केलेली आहे. त्यानंतर माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश अवचार जे पिंपळगावचे आहेत त्यांनीसुद्धा पक्षाकडे अर्ज केलेला आहे. त्यानंतर शेगाव येथील शैलेंद्र गणेश पाटील हे मराठा समाजाचे नेते आहेत, यांनीसुद्धा पक्षाकडे अर्ज केलेला आहे. सोबतच ॲडव्होकेट भाऊराव भालेराव हे जलगांवजामोद किंवा पिंपळगाव या भागातले आहेत, त्यांनीसुद्धा पक्षाकडे अर्ज केलेला आहे. प्रमोद अडाव पाटील हे सातडीचे आहेत, मराठा पाटील आहेत, मराठा आहेत, त्यांनीसुद्धा पक्षाकडे अर्ज केला आहे. दादाराव वर्गे पाटील हे करमोळ्याचे म्हणजे के.आर. पाटील यांच्या गावचे आहेत, त्यांनीसुद्धा किंवा के.आर. पाटलाशी ते के.आर. पाटील यांच्या कुटुंबातील घटक आहेत, त्यांनीसुद्धा पक्षाकडे अर्ज केला आहे. आणि त्यानंतर डॉक्टर स्वातीताईवाकेकर ह्या जळगाव जामोदच्या काँग्रेस पक्षाच्या प्रदेश स्तरावरच्या नेत्या आहेत, त्यांनीसुद्धा अर्ज केलेला आहे. आणि त्यांच्यासोबत जळगाव जामोद तालुका अध्यक्ष अविनाश उमरकर जे वडशिंगीचे आहेत, त्यांनीसुद्धा पक्षाकडे अर्ज केला आहे. एकंदरीत 23 उमेदवारांनी पक्षाकडे अर्ज दिले आहेत आणि आपल्याला उमेदवारी मिळावी असा हा प्रयत्न केलेला आहे. मंडळी, मला हे सांगावं वाटते या ठिकाणी की पक्षामध्ये या सर्व उमेदवारांना असं वाटते का की महाविकास-आघाडी आता लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस अत्यंत मोठ्या प्रमाणात विजयी झाली आणि तशीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये राहील किंवा तशीच परिस्थिती आपल्या मतदारसंघातही राहील आणि त्यामुळे पक्षाकडे दावेदारी करणारे हे जवळपास 21 ते 22 उमेदवार आहेत. पण मंडळी, मला हे म्हणायचं आहे की हे 21-22 जे उमेदवार आहेत यामध्ये प्रामुख्यानं दोन उमेदवार असे आहेत की ज्यांनी दोन दोन वेळा उमेदवारी लढवलेल्या आहेत. दोन दोन वेळा शेगावचे रामविजय बुरुंगले यांना पक्षाने दोन वेळा उमेदवारी दिली आहे आणि दोन्ही वेळा त्यांचा दणदणीत पराभव मतदारसंघाचे सध्याचे आमदार संजय कुटे यांनी केलेला आहे. सोबतच स्वातीताईवाकेकर यांनासुद्धा पक्षाने उमेदवारी दिलेली होती, त्यासुद्धा जळगाव जामोद मतदारसंघामध्ये पराभूत झाल्या, तिसऱ्या क्रमांकावर गेल्या. त्यापूर्वी त्यांचे वडील माजी आमदार की जे 15 वर्ष काँग्रेस पक्षाचे आमदार होते, त्यांचासुद्धा पराभव हा संजय कुटेंनीच केलेला आहे. त्यामुळे पिता पुत्रांचा म्हणजे वडिलांचा आणि मुलींचा पराभव, तिकडे रामविजय बुरुंगले यांचा दोन वेळा पराभव, म्हणजे 4 वेळा ज्यांचा पराभव ज्या संजय कुटेंनी केला आहे त्यांच्या मतदारसंघामध्ये आत्ता हे दावेदार पुन्हा पुन्हा आपला अर्ज मागतायत. मंडळी, चर्चा अशी आहे की बुरुंगले असतील, इंगळे किंवा वाकेकर असतील, यांना प्रत्येक वेळेस पक्षाने सन्मान दिला, मान दिला, उमेदवारी दिली, पण ते निवडून येण्यात यशस्वी झालेले नाहीत. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये आपण निवडून येण्यात जर अयशस्वी झालो असेल तर आता या दरम्यान काही आपण नवीन काही पेरलं आहे का की ते उगवलं आणि ते उगवल्यानंतर त्याचं पीक आपल्याला घेता येईल, अशी परिस्थिती नाही. कारण जेव्हा जेव्हा काँग्रेस पक्षाचा इथं पराभव झाला आणि पराभूत नेते ही निवडणूक संपली म्हणजे पक्षाला विसरायचे, पक्षाला विसरून जायचे. मग निवडणुका आल्या, काही पक्षाचा वरून कार्यक्रम आला महिन्या 12 महिन्यात, तर तेव्हा त्या वेळेपुरतं पक्षाचे दुपटे गळ्यात टाकायचे आणि त्यावेळेस फक्त आंदोलन करायचे, त्यावेळेस फक्त रस्त्यावर येण्याचं काम करायचं. याशिवाय कुठलंही काम काँग्रेसमधल्या उमेदवारांनी, पराभूत उमेदवारांनी तब्बल या सगळ्या कालावधीमध्ये केलेलं नाही. आणि आज रोजी 23 उमेदवार ज्या पक्षाकडे अर्ज मागतात त्यामध्ये तर नवल वाटते मंडळी, खऱ्या अर्थानं काँग्रेसचे हे 23 उमेदवार आहेत, 22-23, यांचा राजकीय विरोधक संजय कुटे आहे. मग राजकीय विरोधक खरा आपला विरोधक असताना अंतर्गत वाद अशी आहे परिस्थिती मंडळी की हे 23 उमेदवारच खऱ्या अर्थाने एकमेकांचे विरोधक आहेत. यापैकी कुणाला असं वाटत नाही की मला जर पक्षाने उमेदवार दिले नाही आणि अमुकांना दिली तर मी त्याच्यासाठी प्रामाणिकपणे तन मन धनानं काम करील, असं म्हणणारा या 22-23 पैकी एकही नाही. अशी परिस्थिती सध्या आहे. म्हणजे आपला राजकीय विरोधक संजय कुटे आहे हे त्यांना घेणं देणं नाही, आपलेच आपले दुश्मन आहेत, आपलेच आपले विरोधक आहेत, हेच परिस्थिती सध्या आहे. आणि त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये काँग्रेस या ठिकाणी उमेदवारी मागत असताना भारतीय जनता पक्षामध्ये उलट दुसरीकडे संजय कुटेशिवाय कोणीच दावेदार नाही. एकमेव उमेदवार संजय श्रीराम कुटे हेच भाजपाचे उमेदवार या मतदारसंघाचे आहेत. पण काँग्रेसमध्ये एवढी मोठी दावेदारी वाढली, ते दावेदारी वाढणाऱ्यामध्ये यापैकी काही दावेदार जे आहेत की ज्यांना त्यांच्या गावाच्या बाहेर कोणी ओळखू शकत नाही, काहींना त्यांच्या तालुक्याच्या बाहेर ओळखू शकत नाही, काहींना दुसरा तालुकासुद्धा ओळखू शकत नाही. अशा परिस्थितीत पक्षाकडे दावे करणे ते कितपत योग्य आहे? मंडळी, मी असं म्हणत नाही पक्षामध्ये लोकशाही असली पाहिजे. पक्षाने उमेदवारी देताना साहजिकच संपूर्णपणे विचार करावा लागतो, कारण निवडणुका ह्या सोप्या नाहीत. निवडणुकीमध्ये प्रचंड तन मन धन अर्पण करावं लागते आणि त्यातूनच तुम्हाला आमदार होता येईल. आणि अशी परिस्थिती असताना ज्यांचा परिचय नाही, ज्यांची खऱ्या अर्थानं मी बोलेल की अवकात नाही, असे लोक जेव्हा विधानसभेच्यासाठी दाव्या करतात, पक्षाकडे अर्ज मागतात आणि सांगतात की मी किती चांगला, ठीक आहे, 21चे 21 उमेदवार जवळपास काँग्रेस पक्षाचे पहिल्यापासून काँग्रेसी असतील, पण वेगळं समीकरण काही ठिकाणी दिसते. काल पक्षात आलेल्या एखाद्या व्यक्तीला सुद्धा उमेदवारी दिल्या जाते, आतापर्यंत इतिहास आहे. कृष्णराव इंगळे यांच्या बाबतीत झालेलं आहे की जे कधी काळी जळगाव जामोद नगरपालिकेत नगरसेवक असताना भाजपाचे होते, त्यानंतर शिवसेनेचा काळ आला, त्या काळामध्ये ते शिवसेनेचे उमेदवार आले, शिवसेनेच्या उमेदवारीमध्ये त्यांनी आमदार झाले, त्यानंतर ते पक्ष बदलून काँग्रेसमध्ये आले, काँग्रेसमध्ये त्यांना उमेदवारी भेटली, 15 वर्ष ते आमदार राहिले. त्यानंतर परिवर्तन झालं, संजय कुटेच्या रूपानं एक नवा उमेदवार या ठिकाणी आला आणि त्या ठिकाणी काँग्रेसमधली असलेली सुदेपन सुंदी ही त्या ठिकाणी आड आली, कारण त्यावेळेस काँग्रेसमध्ये किटल्या गरम झाल्या होत्या आणि वाढलेल्या किटल्या त्या गरम झाल्या, त्यामुळे त्याचे परिणाम कृष्णरावांना भोगावे लागले. तरी पण आपल्या पराभवानंतरही काही विचार न करता कृष्णरावांनी पुन्हा आपल्यासाठी अर्ज मागितले होते. मग त्यावेळेस रामजी बुरुंगलेला दिल्या गेलं. मग रामजी बुरुंगलेला दिल्या गेल्यानंतर शेगाव हा तालुका ज्या जळगाव जामोद मतदारसंघामध्ये समावेश झाल्यामध्ये शेगावात संतनगरीची व्यक्ती आहे, अल्पसंख्याक आहे, अशा व्यक्तीला उमेदवारी दिल्यानंतर जळगाव जामोद मतदारसंघामधल्या लोकांनी, काँग्रेसच्या नेत्यांनी त्यांचं प्रामाणिकपणे काम केलेलं नाही, हे उघड सत्य आहे. आणि जेव्हा दुसऱ्यांदा उमेदवारी दिली तेव्हाही तशी परिस्थिती. मग त्यामुळे जेव्हा केव्हा जळगाव जामोदच्या काँग्रेसच्या नेत्यांना उमेदवारी मिळाली तेव्हा त्यासुद्धा पराभव झाला आणि त्यात मग रामजी बुरुंगलेंनी आपलं काम केलं नसेल, हे केव्हा माणूस म्हणते की जेव्हा आपण कोणाचं केलेलं नसेल आणि जेव्हा आपण त्या रिंगणामध्ये असतो आणि आपला जेव्हा पराभव होते तेव्हा असं वाटते की त्यांनी माझं काम केलं नसेल. आणि अशामध्येच जवळपास काँग्रेस या ठिकाणचा पराभव तब्बल 20 वर्षापासून बघते आहे. मंडळी, खऱ्या अर्थानं काँग्रेसचं जे काही हा बालेकिल्ला होता, श्रद्धाताई टापरे असतील, कृष्णराव इंगळे असतील, त्यामुळे बालेकिल्ला असलेला हा काँग्रेसचा बालेकिल्ला, हा गड हा या नेत्यांनी जवळपास संपूर्ण झालेला आहे. खऱ्या अर्थाने याच्या जर मी जर म्हणेल की कृष्णराव इंगळे यांच्या निवडणुकीनंतर किंवा यांच्या पराभवानंतर जे काही पनोती काँग्रेसला लागली त्याला बऱ्याच अंशी कृष्णराव इंगळे सुद्धा जबाबदार आहेत. आपली निवडणूक संपली, आपला पराभव झाला म्हणजे आम्हाला काही घेणं देणं नाही, पक्षाचं घेणं देणं नाही, कार्यकर्त्याचं घेणं देणं नाही, कार्यकर्त्याच्या समस्येचं चर्चा करणे नाही, त्यांच्या आदानप्रदान करणे नाही, त्यांच्या भेटीगाठी नाही, आणि आपण आपला व्यवसाय, आपल्या शिक्षण संस्था यातच आपण मशगूल राहायचं. आणि निवडून आलेला आमदार हा जळगाव शहरातच असल्यामुळे त्याच्याशी आपले हितसंबंध आहेतच, त्यामुळे काही आपली काही शिक्षण संस्थेच्या अनुषंगाने कामे असतील ते त्यांच्यामार्फत करून घ्यावी आणि ते आदरायुक्त असल्यामुळे, कारण कृष्णराव हे ज्येष्ठ आहेत आणि अशी व्यक्ती जेव्हा संजय कुटेसारख्या नवख्या आमदारापर्यंत चर्चा करायला जाते किंवा काही मागणी करते तेव्हा साहजिकच संजय कुटेसारखा एक तरुण ते काम सहज करून देते आणि त्यामुळे निश्चितच बरेचसे कामं त्यांची होत गेली. पण मतदारसंघातला काँग्रेस पक्ष हळूहळू हळूहळू लयात गेला. तसंच दुसरीकडे रामजी बुरुंगलेच्या बाबतीत म्हणता येईल की 2 वेळा पराभव झाल्यानंतर रामजी बुरुंगले हे सातत्यानं मतदारसंघामध्ये ज्यांचा संपर्क पाहिजे होता, काँग्रेसची काही आंदोलनं होती, काँग्रेसच्या काही समस्या होत्या, शेतकऱ्या समस्या होत्या, बेरोजगार समस्या होत्या, नोकरामध्ये अनेक कार्यालयामध्ये नोकरीची पदं रिक्त आहेत, ग्रामपंचायत सरपंचाच्या समस्या होत्या, या समस्येचं कुठलंही राजकारण काँग्रेस पक्षानं पर्यायानं रामविजय बुरुंगलेच्याकडून झालेलं नाही. आणि त्यामुळे रामविजय बुरुंगले असतील आता उमेदवारीमध्ये किंवा स्वातीताईवाकेकर असतील, या दोघांनी जर असा विचार केला, दोघांनी असा विचार केला की आपल्याला 2 वेळा पराभव झाला, इकडे 2 वेळा जळगावचा मला पराभव झाला, अशा वेळेस आपला चौघांचा पराभव करणारी व्यक्ती कोण आहे? संजय कुटे आहे. मग चौघांचा पराभव करणारी व्यक्ती संजय कुटे असेल तर यांना जर हरवायचं असेल तर त्यासाठी आपल्याला तन मन धनानं एक नवखा उमेदवार किंवा एक दुसरा उमेदवार आपल्याला द्यावा लागेल की जो काँग्रेस पक्षाचं नेतृत्व करत असेल किंवा काँग्रेस पक्षामध्ये त्याला व्यवस्थित असं वातावरण तयार करता येईल, अशी नवीन व्यक्ती या चौघांनी तरी करायला पाहिजे. ज्या चौघामध्ये कृष्णराव असतील, स्वातीताई असेल, बुरुंगले असतील 2 वेळा, तर या उमेदवारांनी ज्यांनी 4 वेळा पराभव केला, 4 वेळा पराभव झाला, अशा त्यावेळेच्या त्या दावेदारांनी, आज जे दावेदार आहेत त्यांनी तसं करायला पाहिजे. पण तसं होताना कुठं दिसत नाही. प्रत्येकजण मी किती पक्षाचा निष्ठ आहे, मी किती पक्षासाठी काम करू शकतो किंवा मलाच उमेदवारी भेटली पाहिजे यासाठी पक्षावर दबाव आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. कधी काळी तर एका ठिकाणच्या सभेमध्ये कृष्णरावांनी तर एक शब्दच म्हणून टाकला होता जळगाव वरुण बकालच्या सभेमध्ये की काही लोकांची अवकात नसताना ते मागतात. म्हणजे एका नेत्यांनी 15 वर्ष विधानसभेचा आमदार असणाऱ्या नेत्यांनी आणि दावेदारांच्या काही लोकांबद्दल असं बोलायचं की अवकात असली पाहिजे. मग तुमची कुठे अवकात आहे? तुमची कुठे अवकात आहे की तुम्हाला 2 वेळा पक्षाने उमेदवारी दिली, तुम्ही पराभव झाले, 15 वर्ष आमदार राहिलेला व्यक्ती पुन्हा पराभव होते, मुलीला उमेदवार केला ते पराभव होते, त्यामुळे तुमची अवकातच नाही. आणि असं असताना तुम्ही इतरांची अवकात काढता. त्यामुळे कृष्णरावांच्या बाबतीत हा सुद्धा एक वेगळा विषय सध्या चर्चेत आहे. आणि दुसरीकडे रामविजय बुरुंगलेच्या बाबतीत, कारण ते अल्पसंख्याक समाजाचे आहेत, शेगावमध्ये जरी त्यांनी नगराध्यक्ष वगैरे पदं भोगले असतील तरी मतदारसंघ त्यांना पाहिजे तसा पुरेसा पोषक राहिलेला नाही आणि त्यामुळे जेव्हा जेव्हा त्यांनी तसे प्रयत्न केले तेव्हा ते अल्पमतात राहिलेले आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये मध्यंतरी कृष्णराव हे सुद्धा बोलले होते की मी राजकीय संन्यास घेतलेला आहे, कारण आमदारकीमध्ये झालेल्या पराभवानंतर कृष्णराव हे खासदारकीसाठी उभे राहिले, त्यावेळी सुद्धा त्यांनी पक्ष बदलवला. म्हणजे भाजपा, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी इतके पक्ष बदलल्यानंतर त्यांनी खासदारकीसाठी उमेदवारी लढवली, त्यातसुद्धा त्यांचा पराभव झाला. आणि त्या पराभवानंतर कृष्णरावांना एक बुद्धी सुचली आणि त्यांनी सांगितलं की मी राजकीय संन्यास घेतला आहे किंवा राजकीय संन्यास घेतो आहे. त्याच्या बातम्यासुद्धा विविध वृत्तपत्रामध्ये त्या काळामध्ये वाचलेल्या आहेत, आजही ती माहिती आपल्याला उपलब्ध होऊ शकते. आणि असं असताना की जी व्यक्ती राजकीय संन्यास घेतोय आणि आपली व्यवस्थित घडी बसल्यानंतर, व्यवस्थित कुटुंबाची घडी बसल्यानंतर आजही आपणच मतदारसंघाचे आमदार असले पाहिजे असं कृष्णरावांना वाटते आणि ते आपल्या मुलीमध्ये या मतदारसंघाचा आमदार शोधतायत. आणि त्यामुळे वानप्रस्थ घेतणारा एखादा व्यक्ती असेल किंवा राजकीय संन्यास घेतो असं म्हणणारा व्यक्ती असेल, तो आज रोजी नेत्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेला दिसतोय. त्यामुळे या बाबतीत कृष्णरावांच्या बाबतीत तर हे सांगावं लागेल की कृष्णरावांनी आता खऱ्या अर्थानं या राजकीय जीवनामधून खरंच संन्यास घेतला पाहिजे आणि आपल्या कन्येला तिचा व्यवसाय, त्यांचा जो व्यवसाय असेल डॉक्टरीचा, त्या व्यवसायामध्येच खऱ्या अर्थानं व्हावं आणि आपल्याला जे काही 15-20 वर्ष या मतदारसंघाच्या काँग्रेसच्या लोकांनी दिलं, मतदारांनी दिलं, ते रिटर्न करण्याची जबाबदारी ही खऱ्या अर्थानं कृष्णरावावर आहे. तर दुसरीकडे बुरुंगलेवर सुद्धा ही जबाबदारी आहे की 2 वेळा तुम्हाला पक्षाने उमेदवारी दिली, पक्षाने उमेदवारी दिल्याबरोबर मतदारांनी तुम्हाला मतदान केलं, पण तुमच्या प्रारब्धात विधानसभेचे आमदार नव्हतंच, त्यामुळे तुमचा पराभव झाला. त्यामुळे ही समज या दोन्ही घरांना आली पाहिजे, बुरुंगलेंना आणि वाकेकर आणि इंगळेंना. ती जर समज आली तर निश्चितच नवखा उमेदवार या 21-22 जे आहेत उमेदवार नंतर त्यापैकी एखादा तुम्ही दिला पाहिजे. प्रामुख्यानं उमेदवारीमध्ये बारी समाजाने सर्वाधिक उमेदवारी मागलेली आहे. 6 ते 7 बारी समाजाचे उमेदवार आहेत. अकोटवरून सुद्धा एक उमेदवार या मतदारसंघात उमेदवारी मागतोय की या मतदारसंघामध्ये मोठ्या संख्येनं बारी समाजाचे उमेदवारी दावेदार असताना अकोटच्या डॉक्टर संजय बोडखे यांनी सुद्धा या ठिकाणी उमेदवारी मागितली आहे की जे मागच्या निवडणुकीमध्ये दानापूर किंवा त्या तेल्हारा वगैरे मतदारसंघामध्ये त्यांना कमी मतं मिळाले आणि त्यांचा पराभव झाला, ते त्याही ठिकाणी उमेदवारी मागतायत आणि याही ठिकाणी उमेदवारी मागतात. मंडळी, हे तुम्हाला सांगितलं पाहिजे की मागच्या वेळेस बोडखेंना जेव्हा अकोटला उमेदवारी दिली गेली त्यावेळेस इकडे रमेशचंद्र घोलप हे सुद्धा दावेदार होते आणि रमेशचंद्र घोलपांना उमेदवारी भेटली पाहिजे असा प्रयत्न बारी समाजाच्या वतीने झाला. त्यासाठी दिल्लीच्या काही वाऱ्या झाल्या, पण त्या वाऱ्यांमध्ये हे सांगितलं गेलं की बाजूच्या अकोटला बारी समाजाला उमेदवार दिल्यामुळे नजीकच्या जलगांवजामोद मतदारसंघात बारी समाजाला म्हणजे पर्यायानं घोलपांना उमेदवारी दिल्या जाऊ शकत नाही, त्यामुळे घोलपांना त्यावेळेस माघारच घ्यावी लागली. आणि अशी परिस्थिती असताना बारी समाजामध्ये सुद्धा एक स्पर्धा सुरू झालेली आहे. खऱ्या अर्थानं माझं मत हे आहे की जे पराभूत झालेले नेते आहेत की ज्यांना दोन दोन वेळा भाजपाने चित्तित केलेलं आहे आणि त्या लोकांना ही समज आली पाहिजे की आता अशा परिस्थितीमध्ये मतदारसंघ जर काँग्रेसकडे ठेवायचा असेल तर आपल्याला एका ठिकाणी बसून, एकत्र बसून विषय करावा लागेल. कारण याच्यापैकी कोणालाही उमेदवारी जर भेटली मंडळी, कोणालाही, कारण हे स्वतःला आमदार समजायला लागले आहेत आणि आपला विरोधक संजय कुटे हे त्यांना वाटतच नाही. ते एकमेकांनाच विरोधक समजतायत की यांना नाही भेटली पाहिजे, म्हणजे इथं आपण पहिला गड जिंकायचा की हा कटला पाहिजे, तो कटला पाहिजे, तो कटला पाहिजे, मला भेटली पाहिजे. त्यामुळे अंतर्गत मतभेद इथंच आहे. आज 20 उमेदवार, 20-23 उमेदवार आहेत. एक एक उमेदवार कमीत कमी 1000 मताचा असेल. मग एखाद्या उमेदवाराला जर उमेदवारी याच्यापैकी दिल्या गेली तर आजच 15-20 हजार मताचा गड्डा हेच पाळणार आहेत. कारण यामध्ये तुम्ही एका ठिकाणी नाही, एका मायची लेकरं तुम्ही नाही. पक्षाकडे उमेदवारी मागताना ही सर्व उमेदवार एका मायची लेकरं असावी आणि एक मोठं पण कोणातरीमध्ये असलं पाहिजे. ते मोठं पण घेण्याचं काम कृष्णराव इंगळेंनी करावं आणि आपल्या कन्येला स्वतःहून या निवडणुकीतून थांबण्याचा प्रयत्न जर झाला तर निश्चितच हे खूप मोठं पण होईल. आणि त्यांच्या त्यागात मी पुन्हा पुन्हा बोलतो, कृष्णराव इंगळेच्या त्यागात या मतदारसंघामध्ये काँग्रेस उभी राहू शकते असं मला वाटते. मंडळी, मी माझं मोकळं मत व्यक्त केलं, स्पष्ट मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो. पुन्हा आपण उद्या पाहू दुसरा मतदारसंघ. धन्यवाद.